मदत वाटपातही प्रचार. मदतीच्या कीटवर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांचे फोटो, नागरिक म्हणाले, टेम्पो परत घेऊन जा. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या महाप्रलयामुळे अनेक गावेच्या गावे उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यांना मदतीचा हात देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून मदत केली जाते आहे. मात्र या मदत वाटपातही एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांकडून प्रचार करण्यात येतो आहे. नुकसानग्रस्त नागरिकांना देण्यात येणाऱ्या मदतीच्या कीटवर एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईकांचे फोटो छापण्यात आलेले आहेत. सरकारी मदतीऐवजी एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांकडून वैयक्तिक मदतीवर भर देण्यात आल्याचं दिसून येत आहे. एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांच्या या प्रचारावरून धाराशिवमधील ग्रामस्थ संतापल्याचे देखील दिसून आलेले आहे. गेल्या तीन दिवसांपासून कोणीही आलेलं नाही, तुम आम्हाला तुमची मदत नको, तुमचा टेम्पो परत घेऊन जा असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतलेला आहे. तर काही नागरिकांनी आमचा संसार पाण्याखाली गेलाय, आम्हाला मदत घेऊ द्या असा पवित्रा घेतला. शिवसेना पक्षाच्या वतीने मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी तातडीनं मदत पाठवण्यात आली. मदत घेऊन जाणाऱ्या वाहनांना शिवसेनेचे मुंबईतील कार्यालय बाळासाहेब भवन येथे भगवा झेंडा दाखवल्यानंतर हे ट्रक मदत साहित्य घेऊन धाराशिव जिल्ह्याकडे रवाना झाले. यात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाकडून पाठवण्यात येणारं डॉक्टरांचे पथक, जीवनावश्यक वस्तूंचे किट्स, घरात लागणाऱ्या वस्तू, औषधांचा समावेश असेल असे पन्नास ते साठ ट्रक अतिवृष्टीग्रस्त भागात पाठवण्यात येणार आहेत.
अक्षरशः चक्रा येते त्या. काही नाही, प्रशासनाने नुसतं पाणी पाजलेलं आहे सकाळ धरून ते बी. तीन दिवस झालं का आज आज तीन दिवस काही नाही. प्रशासन इकडे नाही, कोणीही नाही. आज उपमुख्यमंत्री येणार आहे, त्याच्यामुळे ही चालू समजा चालू सारा देखावा चालू ही समजा समजा देखावा चालू ही निका पक्षाचाही आम्हाला काहीही दिलेलं नाही.
आता मदतीच्या गाड्या लागल्यात आता.
आम्हाला काही नको आमचं. आता काय करायचं आम्हाला? आमचा जीव चालला, आम्हाला काही नाही.
Bureau report, S B N Marathi, Marathwada.